अस्सलाम वालेकुम अस्सलाम, ईद का है यारो ये पयाम, ये ईद का त्योहार है, खुशियों का है त्योहार, ना तेरा है ना मेरा है, ये सबका है त्योहार, ये प्यार का पैगाम है, ये प्यार का पैगाम। मुबारक ईद मुबारक, ईद मुबारक।
ईद उल फित्र म्हणजे रमजान ईद मुबारक. या ईदगाहमध्ये तमाम अ, मुस्लिम समाज हे नमाज अदा करण्यासाठी सकाळी साडेना साडेआठ वाजता हे उपस्थित राहणार आहे आणि नमाज अदा करून सर्व मुस्लिम समाज जे त्याच्या घ घरावर जाऊन सगळ्यांना सलाम दुवा हे आईवडिलांना हे सगळ्यांना शुभेच्छा देणार आहेत. तसेच भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही या ठिकाणी अ, शिरखुर्मा पार्टी याचं आव आयोजन केलेलं आहे. या निमित्ताने मी सर्वांना एक अ, आग्रहाचे आमंत्रण देतो. सर्वांनी हिंदू मुस्लिम सर्वांनी या या ठिकाणी येऊन शिरखुर्मा पा पार्टीचा आनंद घ्यावा आणि अ, सर्वांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ईदनिमित्त अ, मुस्लिम अ, ईदगाहमध्ये आमचे सर्वांचे लाडके नामदार साहब अ, विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांनी यांचीही उपस्थिती या ठिकाणी राहणार आहे आणि अ, त्यानंतर नमाजनंतर ते ए पी जे अब्दुल कलाम सेवाभावी संस्था या ठिकाणी उपस्थिती देऊन अ, सर्व धर्म समभाव या अ, उद्देशाने आम्ही या ठिकाणी अ, हिंदू मुस्लिम एकतेसाठी अ, आपलं शिरखुर्मा पार्टीचं आयोजन केलेलं आहे. सर्वांनी आग्रहाचे आमंत्रण आहे. तुम्ही या शिरखुर्मा पार्टीमध्ये उपस्थित राहून आम्हाला शुभेच्छा द्याव्या. खूप पुन्हा एकदा मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना अ, ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या अ, महेमूदभाई सय्यद सय्यद मित्र परिवाराच्या वतीने सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
अस्सलाम वालेकुम. मेरे तरफ से सबको हिंदू और मुस्लिम भाव को ईद मुबारक और ईद की शुभेच्छा.